लाडकी बहीण योजना. आणि मी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अपडेट दिली होती बघा, आणि त्यामध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं की आज जे आहे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट माहिती दिली होती फेसबुक पोस्टच्या माध्यमातून की आज वितरण सुरू होणार. परंतु मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं की लगेचच तुम्हाला थोड्या वेळाने वितरण चालू होईल 3पर्यंत किंवा 5 वाजेपर्यंत, आणि फायनली वितरण सुरू झालेलं आहे. त्याचा पुरावा पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना आज ज्या इथून पुढे म्हणजे आज 11 वाजेपर्यंत पण म्हणलं तरी काय हरकत नाही, 10 ते 11 वाजेपर्यंत खटाखट खटाखट खात्यामध्ये जे आहे पैसे वितरित होते आणि 5 वाजेपर्यंत मॅक्झिमम लोकांना पैसे येतील बघा, 5 ते 8 वाजेपर्यंत. त्यामुळे काही चिंता करू नका, नाही आले तर अजूनही पुढचे काही दिवस वितरण सुरू राहणार आहे. बघा आज फायनली 11 सप्टेंबरपासून वितरण सुरुवात व्हायला झालेली आहे, म्हणजे बँकेमध्ये पैसे जमा, तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ही बाब इथे लक्षात घ्यायची आहे आपण सर्वांनी. बघा 14वा ऑगस्टचा हप्ता मिळत आहे, ही पहिल्यांदा बाब सर्वांनी समजून घ्या. 2 हप्ते एकत्रित मिळत नाही आणि मी हे बाब तुम्हाला अगोदर पण सांगितली होती की एकच हप्ता मिळणार होता आणि तो म्हणजे ऑगस्टचा. फायनली बघा इथे दिसत आहे तुम्हाला 1500 रुपये क्रेडिट झाल्याचा मेसेज आहे आणि इथे बघा ऑगस्ट महिन्याचा 2025चा मेसेज दिसतोय का तुम्हाला? लाडकी बहीण योजना स्पष्ट नाव वगैरे सर्व सर्व माहिती तुम्हाला यामध्ये क्लिअर कट दिसत आहे. आता माझ्या मते कोणतीही लाडकी बहीण आता नाराज पाहिजे नाही, कारण की आज फायनली आपण या हप्त्याची प्रचंड वाट पाहिली बघा, एवढी वाट आपण कोणत्याच हप्त्याची पाहिलेली नाही. म्हणजे जो ऑगस्टचा 15वा हप्ता होता, सॉरी 14वा जो हप्ता होता, तर तो हप्ता आपल्याला खूप वाट पाहावी लागली आणि फायनली तुम्हाला पुराव्यासहित जे आहे या हप्त्याचं वितरण झाल्याची जे आहे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर सर्वात फास्ट तुम्हाला देण्याचं काम केलेलं आहे. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही आता प्रश्न राहिला असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता. पण आज ही सर्वात मोठी खुशखबर आहे, खटाखट खटाखट सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. नाही आले पैसे तरी चिंता करू नका, आज उद्यापर्यंत येतील. जून जुलैच्या लाभार्थ्यांना येत आहेत का, पडताळणी झाल्याच्या नंतर येत आहेत का, सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे काही चिंता करू नका. थोड्या वेळाने मी पोल पण घेणार आहे चॅनलवर, त्या पोलमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.